एका उदास संध्याकाळी मी गवाक्षातून सरोवराकडे एकटक पाहत होते. सरोवरात हंसाच्या जोडीचा विहार चालला होता. क्षणात हंस हंसीच्या जवळ यायचा, तिच्या मानेत चोच खुपसायचा. हंसीचं अंग थरथरायचं, ती लटकेच दूर जायची. हंस परत तिचा अनुनय करायला तिच्या मागे जायचा. मग दोघे थोडा वेळ ऐटबाज वळण घेत विहरायचे. पुन्हा हंस लढीवाळपणे हंसीच्या मानेत चोच खुपसायचा. सरोवराच्या पाण्यावर त्यांच्या मनोहर विभ्रमांचे तरंग उठत होते. वनवासास गेलेल्या राम लक्ष्मण यांना चित्रकूटावर जाऊन भेटायचं ठरल्यापासून भेटायच्या कल्पनेनेच माझे दोन दिवस उत्साहात गेले. यापुढे लक्ष्मणावर चिडायचं नाही की रागवायचं नाही. प्रत्येक बाबतीत वाद घालायचे नाही. थोडं पडतं घेईन मी, जरा नरमाईनं वागेन. तुम्ही मला सोडून का गेलात याविषयी काही काही विचारणार नाही मी. अयोध्येत येऊन राम जेठजींसोबत प्रहरन प्रहर घालवले तरी रागावणार नाही मी. मी अनेक वचनं कल्पनेतल्या लक्ष्मणाला एका क्षणात देऊन टाकली. कौसल्या माता, सुमित्रा माता, कैकेयी माता, भरत, शत्रुघ्न, आम्ही सारा राजपरिवार चित्रकूट पर्वतापर्यंत पोचला. सारे कुटुंबीय एकमेकांस भेटले. भावना अतिरेकाने अश्रूंचा पूर वाहू लागला. आपले अश्रू लपवण्यासाठी मी पर्णकुटीच्या मागच्या बाजूला निघून गेले. पर्णकुटीच्या मागच्या बाजूला सुकलेली लाकडं रचून ठेवली होती. लक्ष्मण लाकडं घ्यायला आला होता. आल्यापासून त्यानं माझ्या डोळ्याला डोळा भिडवला नव्हता. आता देखील तो माझ्यापासून हातभर अंतरावर होता. त्याचा श्वास माझ्या अंगावर आदळत होता. पण त्यानं माझ्याकडे बघितलं नाही आणि आणि तो पाठमोरा झाला. नाथ, लक्ष्मणाचं लाकडं उचलणारे हात थांबले. आपण काही बोलणार नाही का माझ्याशी? का हा छळ चालवला आहे माझा?
देवी, मी वनवासी आहे. ऋषीमुनींसारखा राहतोय. रामाचा सेवक आहे मी.
मला त्याच्या या वाक्याचा धक्काच बसला.
नाथ, नाथ, मी परस्त्री आहे का? मी पत्नी आहे तुमची.
मी आता कार्यमग्न आहे.
कसलं कार्य नाथ? जातानाही माझा निरोप न घेता गेलात. मला न सांगता वनवासात जाण्याचा निर्णय एकट्याने घेतलात. लक्ष्मणाला माझ्या नजरेला नजर देण्याचं धाडस नव्हतं की आपण केलेल्या प्रतारणेची खिन्नता वाटत होती त्याला, की माझ्या डोळ्यातल्या जादूकडे ओढलं जाण्याचं भय. पण त्याने माझ्याकडे बघितलं नाही. एकदा म्हणालात ना, थांब उर्मिला, तर कायमची राहीन इकडे. आणि आज तर आपल्याला घेऊन जायलाच आलोत सगळे.
ते शक्य नाही. रामानं एकदा दिलेला शब्द तो बदलत नाही आणि मी रामाचा पाठीराखा आहे. सीतावहिनीची जबाबदारी माझ्यावर आहे.
आणि माझी जबाबदारी? मी कोण आहे आपली?
तू पत्नी आहेस, पण ती गृहस्थाश्रमात.
आर्य, गृहस्थाश्रमाचा आपणहून त्याग केलात, तोही पत्नीला न विचारता. माझा आवाज चढायला लागला होता. मुळात गृहस्थाश्रम त्यागण्याची परवानगी आपल्याला कोणी दिली नाथ? इतक्यात माझा आवाज ऐकून कैकेयी राणी धावत आल्या. मागोमाग राम, सीता, सुमंत्र आले. कैकेयी मानी वनवासात जाण्याचा आदेश राम जेठजींना दिला होता, आपल्याला नाही. माझ्या शब्दात आता वणवा पेटत चालला होता.
हा हा सगळा अनर्थ माझ्यामुळे घडलाय. मी महाराज दशरथांनी मला दिलेले दोन्हीही वर मागे घेते. माझ्या हातून अपराध घडलाय. माझ्यात कली शिरला होता. माझ्यामुळे माझ्या पतीचं निधन झालं. माझ्या पुत्रांनी मला अव्हेरलं. माझ्या रामाला वनवास घडला. मला मला पश्चाताप झालाय. मला क्षमा करा, क्षमा करा. रामा पुत्रा, तू परत चल, परत चल.
नाही माते, मी नाही येऊ शकत. मला चौदा वर्ष वनवास पूर्ण करू दे. हे मी माझ्या पिताश्रींना दिलेलं वचन आहे. मी त्यांना दिलेला शब्द मोडणार नाही.
भरतानं रामाची बऱ्याचदा याचना केली. शत्रुघ्ननेही त्याला अयोध्येला चलण्याविषयी विनवलं, पण राम ते मान्य करेना. शेवटी भरतानं विनम्र होत भावासमोर पुन्हा हात जोडले आणि म्हणाला,
हे रामा, मी अयोध्या राज्याचा केवळ पहारेकरी आहे रे.
या तुझ्या पादुका मला दे रामा, त्या मी सिंहासनावर ठेवीन. तू येईपर्यंत त्यांची पूजा करेन मी. तुझ्या मार्गदर्शनानं राज्यकारभाराकडे लक्ष देईन. तू वनवासात असताना मला सुखोपभोग घेण्याचा काहीही अधिकार नाहीये. मी देखील तुझ्यासारखाच तपाचरण करत नंदीग्राम आश्रमात व्रतस्थ राहीन.
भरताच्या या निर्णयानं मांडवीला अनपेक्षित धक्का बसला. त्यांच्यातलं कोणी स्त्रियांचं मत घेणार नाही का? मांडवीच्या चेहऱ्याचा रंगच उडाला. आता मात्र मी शांत बसू शकत नव्हते. स्वतःवरचा आणि मांडवीवरचा अन्याय मला स्वस्थ बसू देईना. आपण सगळे दशरथ पुत्र बंधू कर्तव्य, पुत्र कर्तव्य निभावत आहात, मग पती कर्तव्य काय आहे? माझ्या धारदार आवाजानं सगळेच चपापले. हे कोणी ठरवलं की आश्रम बदलला की कर्तव्य बदलतात? नाथ, ह्या सर्वांसमक्ष विवाहाचे सगळे संस्कार, सगळी वचनं पाळून आपण माझा पत्नी म्हणून स्वीकार केलात ना? मग कोणत्या नियमानं आपण माझा त्याग केलात? बोला ना. मी तिकडे अयोध्येत राहून माझा पुत्रवधूचा धर्म निभावते आहे, परित्यक्त्या पत्नी म्हणून जगते आहे. माझे सर्व धर्म मी पाळावेत अशी अपेक्षा आहे. मग पती म्हणून आपला धर्म, आपलं कर्तव्य काय? सगळे गप्प झाले होते. मी मात्र आता संतापले होते. बंधू कर्तव्य निभावायला माझी ना नाही, परंतु पत्नीला त्याची काही कल्पना द्यायला नको की स्त्रियांना फक्त गृहीतच धरायचं आहे. पिताश्रींनी सगळ्या मांना गृहीत धरलं. आता भरत जेठजींनी मांडवीला गृहीत धरलं. लक्ष्मणांनी मला गृहीत धरलं. असं का? कोणत्या शास्त्रात, वेदात असं लिहिलं हे सांगाल का मला? माझा चेहरा लालबुंद झाला होता. स्वामी, विवाह वेदीवर आपण या सर्वांसमक्ष मला सात वचनं दिली होती. त्यातल्या सगळ्या नाही, पण काही वचनांची आपल्याला आठवण करून देते आहे. तीर्थक्षेत्री व्रतकर्म करताना, यज्ञ करताना मी तो पत्नीसह करीन. युवावस्था, प्रौढावस्था, वार्धक्य या जीवनाच्या सर्व अवस्थांमध्ये या वामांगीचं मी पालन करीन. भविष्यात मी माझ्या कुटुंबाचं पालन करीन अशी प्रतिज्ञा मी या वामांगीसमोर घेत आहे. आणि सर्वात महत्त्वाचं, सर्व कार्यात आणि व्यवहारात मी माझ्या पत्नीचा विचार घेईन.
आपण विवाहातील या वचनांनाच छेद दिला आहे स्वामी. याची दाद मी कोणाकडे मागू? कौशल्या माना रघुकुळाची पुत्रवधू सर्वांसमोर प्रश्न करते आहे हे सहन झालं नाही. कौशल्या राणी गरजली.
ऊर्मिला, हा परिस्थितीचा दोष आहे, तो तू माझ्या पुत्रांवर लादू नकोस. आणि तू राजकुलाची पुत्रवधू आहेस, आपली मर्यादा सांभाळ.
मा, परिस्थिती आपल्याच माणसांनी निर्माण केली आहे आणि न सुटणारी कोडीसुद्धा त्यातूनच निर्माण झाली आहे. आपणच निर्माण केलेल्या जाळ्यात कोळी अडकत जातो ना, तसा माणूस त्याच्या कर्मात गुरफटत जातो आणि त्याला परिस्थिती असं गोंडस नाव देतो. आता देखील कैकेयी मा त्यांचा वर मागे घ्यायला तयार आहेत, पण राम जेठजींना ते ऐकायचं नाही. त्यांनी स्वतः निर्माण केलेली ही परिस्थिती नाही का? काही सैनिक आपण राम जेठजींच्या संरक्षणासाठी ठेवू शकतो, पण नाथांचा हट्ट आहे की ते भ्राताश्रीच्या रक्षणासाठी इथंच थांबणार आहेत. ही सुद्धा त्यांनीच निर्माण केलेली परिस्थिती नाहीये का? या सगळ्यात बळी मात्र फक्त स्त्रिया जातात. अहल्येचा विनयभंग झाला, यात तिची काय चूक होती? गौतम ऋषी अहल्येला क्षमा करू शकत होते, पण नाही ना केलं त्यांनी क्षमा. तसंच मी न केलेल्या चुकीची मला शिक्षा का? मी जे म्हणत होते ते चुकीचं नाही हे सगळ्यांनाच कळत होतं, पण वस्तुस्थिती बदलावी अशी पात्रता एकातही नव्हती. फक्त मी उठवलेली प्रश्नांची झोड कोणालाच आवडली नव्हती. वसिष्ठ ऋषींनी रघुकुळाची रीत परंपरा यावर काहीतरी गुळमुळीत भाषण केलं, परंतु माझ्या बुद्धिवादी विचारांचं खंडन त्यांना करता आलं नाही. आणि लक्ष्मण तर निरुत्तर झाला होता. संध्याकाळी सगळ्यांची परत निघण्याची तयारी झाली. मला अजूनही अंधुकशी आशा होती की लक्ष्मण काहीतरी बोलेल, पण त्यानं काहीच म्हटलं नाही. निघताना मी त्याचा चरणस्पर्श केला. पत्नीचा तोही धर्म नव्हता का? मी परत जायला वळले. मी पाठमोरी असताना तो खोल आवाजात म्हणाला.
शक्य झालं तर मला समजून घे उर्मिला.
मी वळून पाहिलं. मला वाटलं मला वाटलं धावत जाऊन त्याला मिठी मारावी, त्याच्या छातीवर डोकं घुसळून त्याच्या भरदार छातीवर छोटे छोटे मुष्टीप्रहार करावे. त्याला म्हणावं, मला मला ठेवून घ्या ना इथं. त्याच्या एका उर्मिल शब्दासाठी मी सगळं आयुष्य उधळून द्यायला तयार होते. त्याच्या चुकांना क्षमा करायला तयार होते. पण तो पाठ फिरवून निघून गेला.
सगळे परत निघाले. मला मात्र आमच्या दोघांच्या मध्ये पसरलेल्या चौदा वर्षांच्या लांब लांब सावल्या दिसायला लागल्या. मावळतीच्या खिन्न किरणांबरोबर ते बरोबर आणलेले दोन रिकामे रथ पराभूत योद्ध्यासारखे पाय ओढत चालले होते आणि माझं आयुष्य देखील त्या रथांसारखंच रिकामं रिकामं झालं होतं.